मॉर्निंग. मी ते चहा बनवते. चहा किती सोडला म्हटलं तरी सुटत नाही. काय करू, काय ना काहीतरी करायचं, काहीतरी करायचं म्हणून ठरवलं तर ते माझ्याकडून कधीच होत नाही. चहा सोडला मी, पण मला सर्दी झाली. मला असं वाटतं चहा आल्याचा चहा पिल्याने थोडंसं बरं वाटतं, म्हणून मी रोज चहा पिते. आज आहे मतदानाचा दिवस. मग आता मला चहा प्यायचा आहे आणि आवरून मतदानाला जायचं आहे. आमची आजी तर आवरून बसली बाहेर. मला मग ती विचारत होती काय काय लागतं. सहलीला जायचं तसं मतदानाला जायचं. इथे आजी आवरून बसली. स्वेटर घालणार आहे का?
नाही, काढून जाईल.
आज थंडी होती जरा, त्याच्यामुळे माझी सर्दी काही जात नाही अजून.
काय?
कौट काल नाही खाल्लं मी, परवा खाल्लं होतं.
त्यांनीच झाली सोय.
घुंगरूचं काय चाललंय? घुंगरू बेटा, हे बघा आमचं घुंगरू. लालूला सोडलं नाही अजून, लालूला सोडायचंय. ती तिच्या आईला कशी चाटते. ती आई आहे आणि ह्या दोन तिच्या मुली आहेत. हो ना.
रस्ती बाई. हा, कोणतं लग्न होतं? त्या बोर्ड. तिला म्हणलं सगळे भेट.
आराध्या आल्या अचानक, सगळे आले तिथे. मैफिल. आत्ती गेली. आराध्याची ते आ- लालूचे आणि आराध्याची मजाच आहे. हा लाल्या आराध्याच्या मागे लागतोय.
तुझ्या
लक्ष ठेवून येतो.
माग पुढं बघतोय बघ कसं.
आवाज घेतोय तो तुझा, पूर्ण आवाज घेतोय. थोडा पुढे ये, ये ना पुढं थोडा.
पाहिजे.
बघू ना माग लागतोय का.
हा मग.
अरे ये ना.
सेल्फ डिफेन्स घेऊन
ड्रायव्हिंग स्किल दाखवतोय का तुझी सायकल?
अगं, ही सायकल आहे, हिचं शीट लय इंटरनॅशनल आहे बघा.
आणि
माग.
उलटी सायकल चालव. मी चालले आता चाललं डालायला शेळ्याच्या मध्ये खुरुड्यात.
उलटी. ये.
लालू कुठे आहे पण दिसत नाही मला. मला दे एक राऊंड. हवा आहे का?
हा.
हवा आहे का हवा? चल चल,
हे बघा, ऊस आहे. राणी, ये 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 ये.
बस बस.
वरती टाकलं ऊस.
इकडे ऊस खातो ना राणी पण ऊस खाते. राणीला ऊस खूप आवडतो आणि बरोबर चुट्ट्या बाहेर काढते, रस रस पिऊन घेते. आणि काय करायचंय?
आंब्याच्या बारात किती वास येते बघ.
बांधताय का तुम्ही? ती तुझ्या मागे मागेच फिरती.
बघा, मी धा दोघा धागा बांधलाय. राणी
प्लॅन फ्लॉप.
नाही,
धर. अरे ऊस आहे इथं बघ.
इग्नोर मारती ती. वाटतंय भूक गेली तिची.
येत म्हणून राणीला करमत नाही. राणी वाट बघते आप्पांची, कुठे आहेत, कधी येत आहेत. आप्पा गेलेत गवत आणायला आणि राणी आप्पांना शोधतीये. सगळीकडे बघितलं तिने, कुठेच आप्पा दिसत नाहीयेत. तर रोडला गेली इकडे. तिला माहिती आहे ना आप्पा या साईडनी येतात, बरोबर तिकडे जाऊन उभी राहिली. अरे राणी बारात पुढे पुढे चालली रस्त्यावरती. आली, तिकडे गेली होती त्यांना बघायला. तिला वाटलं आपणची गाडी आली काय, अजून पण तिकडेच बघतीये. राणी दिसतायत का आप्पा? छक्कू पण आला आता.
राणीला बोलता येत नाही, पण राणीच्या चेहऱ्यावरून सगळं समजतं मला. तिचे एक्सप्रेशन लगेच चेंज होतात. हे बघा आप्पा आले, हे बघा आप्पा आली. अगोदर ना आमचा पप्पा नावाचं कुत्रं होतं एक, आणि हा छकू आहे ना, छकू आणि पप्प्या असेच दोघं रस्त्यावरती खेळत होते ह्याच टायमिंगला, आणि तसंच वाघाने त्याला उचलून नेलं ते तिकडे ऊस आहे ना तिथून, आणि त्याच्यामुळं मग आम्ही खूप जास्त जपतो राणीला. पिंजऱ्यात जा, आपण यायला टाइम आहे, जा पिंजऱ्यात, पिंजऱ्यात जा. मी आप्पा आले, आप्पा. अहो मी किती वेळ वाट बघत थांबले ते. आले का राणी? आता खुश का राणी? चल चल पिंजऱ्यात राणी, चल पिंजऱ्यात. आता नाही ऐकणार ती, आता आप्पा आले ना, आता बिलकुल नाही ऐकणार माझं. कशी राणीला म्हटलं, राणी जा पिंजऱ्यामध्ये, आप्पाला टाइम आहे अजून, आप्पा आल्यावर सोडते तुला. आणि ती खरंच पिंजऱ्यात गेली आतमध्ये. म्हणजे त्यांना पण समजतं सगळं बोलायला. आणि जेव्हा मी एकटे मी एकटे घरी असाल ना तर पिल्लू आणि राणी माझं ऐकतात, आणि इतर वेळेस मी किती पण त्यांना ओरडू तरी माझं बिलकुल ऐकत नाही. त्यांना पण समजतं, जाऊ दे बिचारी एकटे घरी, नको त्रास द्यायला. तुझी रेस लाव,
थांब.
जा जा पळ, तिच्या मागं पळ, जा चल म्हण तिला.
अरे राणी चल चल.
कोणाचं पण नाही ऐकत ती.
One two three go.
हा व्हिडिओ आवडला असेल तर
चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आणि शेअर पण करा.
Bye bye.